नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 24 मार्च 2025. सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती नायगाव आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती आवक 3327 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसंदर आहे 3925, जास्तीत जास्त 4001 रुपये क्विंटल. त्यानंतर हिंगोली आवक 500 क्विंटल, कमीत कमी 3725, सर्वसंदर आहे 3912, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका आवक 176 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंदर 3850, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगापूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 141 क्विंटल, कमीत कमी 3201, सरसंद्र 3804, जास्तीत जास्त 3991 रुपये क्विंटल. बाजार समिती कन्नड आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती कंधार आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.